KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
भारतीय जनता पार्टीच्या राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील बूथ प्रमुखांची बैठक चंद्रे तालुका राधानगरी येथे भाजप कार्यालयात पार पडली. यावेळी सर्वांच्या वतीने नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा ठाम निर्णय घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपचे जिल्हा कोषाध्यक्ष बी एस पाटील होते. बैठकीत आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या नियोजनासाठी विविध विषयावर चर्चा झाली. यावेळी विस्तारक स्वप्नील जरग यांनी बूथस्तरावर करावयाच्या कामाचा आढावा घेतला. जिल्हा सोशल मीडिया प्रमुख महेश पाटील यांनी प्रभावी सोशल मीडियाचा वापर कसा करावा यासाठी विविध ॲपची माहिती सांगितली. जिल्हा कोषाध्यक्ष बी एस पाटील बोलताना म्हणाले,
वाळवा जिल्हा परिषद मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या बूथ कमिटीची मीटिंग आता पार पडली असून होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टीने जे महाराष्ट्रातल्या तिन्ही आघाड्यांचे राष्ट्रवादी, शिवसेना आणि बी जे पी या तिन्ही आघाड्याकडून जो कोण उमेदवार येईल त्याच्या पाठीशी भक्कमपणे राहून प्रत्येक भाजपचा कार्यकर्ता आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघातील सक्षमपणे प्रचार करून निवडून आणण्यात आणि आजचा जो नारा आपला भा भारतीय जनता पक्षाचा आहे चारशे पाचचा तो पुरा करण्याच्या दृष्टीनं वाटचाल करू.
यावेळी कोल्हापूर जिल्हा कोषाध्यक्ष बी एस पाटील, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख महेश पाटील, राधानगरी तालुका युवा मोर्चा अध्यक्ष बाळासाहेब पाटील, ओबीसी आघाडी प्रमुख महादेव कांदळकर, राधानगरी कार्यकारी सदस्य सातापा धनवडे, बूथ प्रमुख अशोक खोत, पदवीधर आघाडी प्रमुख विनोद कुलकर्णी, व्यापारी आघाडी प्रमुख युवराज चिंदगे, बूथ प्रमुख शरद पाटील, उत्तम पाटील, जिल्हा अध्यक्ष युवा मोर्चा विशाल किल्लेदार, बूथ प्रमुख कासोटे शांताराम तौंदकर, जिल्हाध्यक्ष युवा मोर्चा विनायक भोई, राधानगरी भुदरगड स्वप्नील जरग, चंद्रेचे माजी उपसरपंच नेताजी साठे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूर माझासाठी कोल्हापूरहून अनिल पाटील.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.